2022 मध्ये दिल्लीत झालेल्या वसई येथील श्रद्धा वालकर हत्या प्रकरणाने देशभरात खळबळ उडवून दिली होती.
2023 को केस शुरू हो गया ट्रायल में, तो अब तक तकरीबन कंप्लीट होने वाले हैं अभी।
तिच्या प्रियकराने तिच्या शरीराचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते. आज पीडितेच्या वडिलांचे निधन झाले.
शायद टोटल 212 विटनेसेस हैं, उसमें से लगभग 165 विटनेसेस कंप्लीट हो चुके हैं और बाकी अभी जो भी है वो सारे इन्वेस्टिगेशन है,
लिव्ह इन पार्टनर आफताब पूनावाला याने हत्या केलेल्या श्रद्धा वालकरचे वडील विकास वालकर यांचे वसईत हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. श्रद्धा वालकर हत्या प्रकरणाने संपूर्ण देशात खळबळ उडवून दिली होती, ज्यात पूनावाला याने तिच्या मृतदेहाचे तुकडे करून सुमारे 3 महिने फ्रीजमध्ये ठेवले होते आणि मृतदेहाचे तुकडे दक्षिण दिल्लीच्या विविध भागात फेकून दिले होते.
बस वही बचे हैं, तो उनका अभी ट्रायल होना बाकी है। तो मुझे लगता है अभी 1-2 महीने के अंदर अंदर इसका फैसला हो सकता है। यहाँ पे ने बता दिया, बोले कि अगली डेट 6 तारीख की लग रही है, तो शायद अभी 6 तारीख मुझे अभी फरवरी की सारी डेट्स मिलेंगी।
वसई पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार, विकास वालकर (वय 59) यांची तब्येत अचानक बिघडल्याने त्यांच्या मुलाने रविवारी पहाटे त्यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. काही महिन्यांपूर्वी माध्यमांशी बोलताना त्यांनी मुलीच्या अस्थींची वाट पाहत असल्याचे सांगत मुलीला न्याय मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला होता.
2023 को केस शुरू हो गया ट्रायल में, तो अब तक तकरीबन कंप्लीट होने वाले हैं अभी। शायद टोटल 212 विटनेसेस है, उसमें से लगभग 165 विटनेसेस और बाकी अभी जो भी है वो
गेल्या वर्षी त्यांनी आपली मुलगी श्रद्धा वालकर चॅरिटेबल ट्रस्ट या नावाने ट्रस्ट सुरू केली होती. ही संस्था महिलांच्या सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करते आणि.